आम्ही चौघं पण बाहेर चाललोय. अं, तर काय करणार, बरेच दिवस झालं नैवेद्य किंवा असंच चाललेलं आहे आणि अं, बरेच दिवस झाले आम्ही गेलेलोच नाही आहे. बरेच दिवस म्हणण्यापेक्षा महिने. मग जाऊया म्हटलं, बघूया नाश्ता नाहीतर जेवण काही जे असेल ते बघू, मुलं काय म्हणतील वगैरे, सगळ्यांच्या पसंतीनं बघू. तर अं, मिरवणूक चालली आहे विसर्जनाची, गणपती विसर्जनाची, तर त्याची आवाज येत असतील, गर्दी भरपूर आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
गणेश विसर्जनाची जी मिरवणूक असते ना, ती मिरवणूक पाहण्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे. ही आता एक एक दोन ठिकाणचीच मी घेतलेली आहे, पण पूर्ण शहरात भरपूर ठिकाणी या अशा गाड्या पण लागलेल्या आहेत.
काय ते
गाड्या अशा लावतात आणि मग फिरतात, कारण गाड्या घेऊन शक्यच होत नाही सगळीकडे जाणं. तर गाड्या एका ठिकाणी असं लावलेल्या असतात, बऱ्याच ठिकाणी गाड्या दिसतील. तर आम्ही आलो आता जेवायला. एक हॉटेल आहे तिथे चाललो आणि लाईट गेलेली आहे. तर आता म्हटलं कॅन्डल लाईट डिनरच होते की काय असं आमचं चाललं आहे बोलणं. तर बघूया कसं कसं होतं. तर तोपर्यंत लाईट आली. थोडा वेळ म्हणतोय ना, एक पाच दहा पाच मिनटाच्या आतच लाईट आली. प्रणव गेलेला सकाळपासून मिरवणूक पाहायला. हर्षद वगैरे लहान होतीत ना मुलं तेव्हा बघायला जायचीत, आता नाही जात अलीकडे. तर प्रणव मात्र जातो दरवर्षी, पण गर्दी प्रचंड असते.
हॅलो, कुठे आलाय?
कुठे आले म्हणजे आमचे मिस्टर घेऊन आलेले आहेत.
बर.
बघूया व्हेजसाठी, ते बघूया छान मिळते का. पहिल्यांदाच आलोय आम्ही इथे.
ओके, हॉटेल कुठलं आहे?
बघूया काय नावच माहिती, कन्हैया ना काय बासुरी, कन्हैया, हॉटेल कन्हैया.
कन्हैया.
anantchaturdashi दिवशी म्हणजे पहिल्यांदाच आम्ही जेवायला गेलो आहे. नाहीतर काय करतात, संध्याकाळचं असं काहीतरी भरपूर खायला प्रत्येक ठिकाणी असतं, तेच घेऊन आम्ही घरी येतो आणि मग खातो. पण यावर्षी काय झालं, पार्सल ते गेलेले मिस्टर, पण ते पार्सल वगैरे कोण देत नव्हतीत आणि तेच तेच पदार्थ आहेत म्हटले, काय करूया. आणि हे पण दोन दिवस शूटिंगला होते बाहेर, त्यामुळे जेवण खाणं कसं व्यवस्थित होत नाही किंवा झोप व्यवस्थित होत नाही, त्यामुळे दुसऱ्या दिवशी पण बाहेर जायचं होतं त्यांना, त्यामुळे म्हटलं जेवणच करा. आणि काय झालेलं, प्रणवच्या ह्याच्या वेळेला जायचं होतं रिझल्ट लागल्यावर, पण तेव्हा जरासे काही कारणामुळे जाता आलं नाही आम्हाला. त्यामुळे आता ते ते असं म्हणता येणार नाही, पण नव्हतेच बरेच महिने गेलेलो आम्ही, त्यामुळे जाऊया म्हटलेले ते. कारण मुलांनाही मग मधी मधी वाटतं ना कधीतरी जावं, कारण घरात मी करते वेगळं, तरी पण मुलांना वाटतं जावं. तरी गर्दी बघा किती, आम्ही नाही कधी घेत हे असं हे, कारण बरीच गर्दी असते. असे मोबाईल पण जातील अशी इतकी गर्दी, किंवा चप्पलची तर ढीग असते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत दुपारपर्यंत जवळजवळ ही मिरवणूक चाललेली होती. आता मी कोणतेही गणपती वगैरे नाही शूट केलेले.
गर्दी बघू शकताय. सकाळचं जेवण घरी झालेलं आणि पौर्णिमा असल्यामुळे मी संध्याकाळी काय करते, खीर करते. बाकीचं जेवण पण असतं, मग ते जेवायला जायचं होतं म्हणून फक्त खीर केली, थोडा थोडासा असतो प्रसाद घेतला आणि मग आम्ही बाहेर आलेलो. जेवून तिथनं बाहेर पडलं तर ही अशी गर्दी आहे, बरीच गर्दी आहे बघा. तीच पुन्हा सगळी दुकानं आहेत जी सीनच्या वेळेला होती त्याच्यापेक्षाही डब्बल असतात सगळी ही दुकानं जी असतात ती वेगवेगळी, खाऊपासून खेळण्यांपर्यंत वेगवेगळी असतात दुकानं. आणि तिथे आम्ही हॉटेलमध्ये गेलो तेव्हा पण लाईट गेली नाही, आता पुढे चाललं तर लाईट गेलेली आहे आणि थोड्या वेळाने पुन्हा लाईट आली, असं सारखं चालू होतं. आणि मला माहीत नव्हतं हॉटेलमध्ये पण इतकी जेवायला माणसं असतात, कारण मीच पहिल्यांदा इतकी वर्ष आणि पहिल्यांदाच गेलेलो, म्हणजे anantchaturdashi दिवशी, विसर्जना दिवशी. ते हॉ हॉटेलमध्ये पण इतकी गर्दी असते ते बघितलं नव्हतं. इथं गाड्यांवर प्रचंड गर्दी असते हे माहिती होतं, पण ते माहीत नव्हतं. पहिल्यांदाच तो अनुभव आहे. आणि लाईट बघा गेली आहे तरी पण गर्दी थांबलेली नव्हती, रात्रभर चालू होती मिरवणूक आणि रात्रभर तेवढ्याच उत्साहात माणसं फिरत होती. पाच सहा दिवस सीनसाठी होत फिरतच होती सगळीकडे, पण आत्ताही तेवढ्याच उत्साहानं बघा सगळीकडे गर्दी, गाड्या दिसत असतील, माणसं, लाईट गेली आहे तरीसुद्धा मस्तपैकी चालू आहे. आणि आम्ही चालत चालतच गेलेलो. काय ठरलेलं आधी की काहीतरी आणायचं आणि घरीच खायचं, कारण दरवर्षी आम्ही तसंच करतो. प्रणव आणि मिस्टर जाताना काहीतरी घेऊन येतात नाश्ता वगैरे काहीतरी पार्सल, पण यावेळेला ती पार्सल कोण द्यायला तयार, कारण वेळ लागतो पार्सलला, त्यामुळे ती नाही म्हटलीत. मग वेळाने ठरलं आणि प्रणव बघायला गेलेला ते मिरवणूक, त्यामुळे तो वेळानेच आला, त्यामुळे वेळाने जरा बाहेर पडलो. आणि हॉटेलमध्ये पण गर्दी खूप होती, सगळीकडेच गर्दी होती त्या दिवशी, तेव्हा मला रात्री वेळच झाला यायला तसा. आता गणेशोत्सव झाला की पितृपंधरवडा होतो आणि त्यानंतर आपल्याला वेध लागतात ते दसऱ्याचे. दसऱ्यात साफसफाई वगैरे सगळं आपण करून घेतोच, पण त्याचबरोबर आपल्याला स्त्रिया आपण वेगवेगळ्या वाराप्रमाणे कलरच्या साड्या घालतो. तर त्यात असं काही नाही साड्याच घातल्या, ड्रेस घातले चालतात, पण त्या नवरात्रीमध्ये आपण धार्मिक कार्य करत असतो आपल्या कुलाचाराप्रमाणे. दिवसातून एखाद तास म्हणजे अगदी आरतीसाठी वगैरे जरी नेसली साडी तरी चालतं. तर त्याप्रमाणे आपण कलर बघूया. तर वार आहे गुरुवार पहिला दिवस, तर रंग त्या दिवशी आहे तो पिवळा आहे, म्हणजे घटस्थापना ज्या दिवशी होणार त्या दिवशीपासूनचा हा सांगते मी क्रम. तर दुसऱ्या दिवशी वार आहे शुक्रवार आणि त्या दिवशीचा आहे कलर हिरवा. आता आपण ड्रेस घातला तरी चालतं, साडी नेसली तरी चालतं, साडी नेसली तर उत्तमच. आणि नंतरचा वार आहे तिसरी माळ जी असणार दसऱ्याची ते शनिवार, तर त्या दिवशी आहे कलर राखाडी म्हणजेच ग्रे कलर. आणि चौथा दिवस आहे त्या दिवशी आहे रविवार, तर त्या दिवशी कलर येतो, रंग येतो तो नारंगी येतो साडीचा, किंवा आपण ड्रेसही घालू शकतो. त्या काळात देवाला तेल घालण्यासाठी पण जात असतात काही जण, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला हे कलर वापरता येतात त्या दिवशीनुसार. तर त्याच्या पुढचा वार आहे तो सोमवार, तर त्या दिवशी साडीचा कलर आहे तो सफेद कलर आहे.
आणि हे कलर लक्षात राहण्यासाठी पुढे मी फोटो देईन प्रत्येक वाराप्रमाणे कलर कोणते आहेत ते, म्हणजे तुम्हाला बरं पडेल, त्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा. आता त्याच्या पुढचा वार आहे तो मंगळवार आणि मंगळवारी आपल्याला साडी लाल कलरची परिधान करायची आहे, म्हणजे लाल कलरची साडी नेसायची आहे. त्याच्या पुढचा वार आहे तो बुधवार आहे आणि त्या दिवशीचा साडीचा कलर आहे तो निळा आहे. ऑफिसमध्ये जाणाऱ्या बायकांना बरंच असतं, पण त्याचबरोबर आपण जरी घरी असलो तर मी घरी असते, पण आपल्याला जर साडी आहे, ड्रेस आहे, जे काय उपलब्ध असेल ते घालायचं, त्या काळात हौसही होते, सगळंच होतं. तर त्याच्या पुढचा वार आहे तो गुरुवार, रंग आहे गुलाबी. आता मी पूर्ण दिवस सगळ्याच नेहमी साडी नेसेन किंवा असं नाही, काही वेळेला ड्रेसही घालेन, तर त्या त्याप्रमाणे आपण नियोजन करायचं की कोणत्या दिवशी मी कोणती साडी नेसेन किंवा ड्रेस घालेन, तर ते म्हणून आम्ही लवकरच व्हिडिओ तयार केला, म्हणजे त्याचा तुम्हाला उपयोग होईल. तर त्याच्या पुढचा वार आहे तो शुक्रवार आणि त्याचा कलर येतो त्या दिवशीचा तो जांभळा कलर येतो. तर हा दिवस आहे, हा नववा दिवस आहे.